नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचे Bapu Varta News Networkमध्ये स्वागत आहे. काल आम्ही एक जे की बातमी प्रकाशित केलेली होती, जागृती किसान क्लब गटाला लावला चुना, म्हणजे जेणेकरून ट्रॅक्टरचा चुना लावला म्हणून एक बातमी प्रकाशित केलेली होती. आणि तेथील जागृती किसान क्लब गटाचे काही पदाधिकारी होते, त्यांनी आरोप लावलेला होता थेट जे रहांगडाले आहेत त्यांच्यावर की आमच्याकडून ट्रॅक्टर जो की आम्ही सबसिडीवर घेतला होता गटामार्फत आणि तो ट्रॅक्टर सदर दुसऱ्या व्यक्तीने विकून टाकलेला होता आणि त्या माध्यमातूनच बातमी प्रकाशित करण्यात आलेली होती. आणि ते आमच्यासोबत आहेत रहांगडालेजी. आता रहांगडालेजी, काय सांगणार, काल जे आम्ही बातमी प्रकाशित केलेली होती आणि त्यामध्ये काही लोकांनी जे आहे आरोप केलेला होता?
काल जे तुम्ही बातमी प्रकाशित केली तिथे जो आरोप लागलेले आहेत ते पूर्णचे पूर्ण आरोप खोटे आहेत. सत्य परिस्थिती ही आहे की गटात आपण जागृत किसान क्लबमध्ये, मी गटाचा सचिव आहो गोविंद रहांगडाले. जागृत किसान क्लबमध्ये गटामार्फत आपण आत्मांतर्गत ट्रॅक्टर, शेती अवजारे म्हणजे धानकटाई, चुराई मशीन आणि इतर काही सामान घेतले. त्या सामान घेण्याकरता पूर्णचे पूर्ण पैसे 7 लाख रुपये मी स्वतः भरलेले आहेत आणि त्याच्यानंतर तो सामान आला, सामानाची आपण वापर केली आणि गटाला त्याचा काहीतरी फायदा व्हावा, गटातल्या सभासदांना सुद्धा काहीतरी त्याचा मोबदला मिळावा म्हणून मी गटाला 3 लाख रुपये नगद दिलेले आहेत आणि तेही तंटामुक्ती सोनेगावच्या सहकार्य समोर त्यांच्या उपस्थितीमध्ये.
काय वाटते, जेणेकरून त्यांचं असं म्हणणं आलेलं होतं की आमच्याकडून सकाळ सकाळी आले, कोऱ्या कागदावर सह्या घेतला व दुसरीकडे बघितला तर कोरे चेकही नेला म्हणून?
हे गोष्ट सत्य आहे, कारण की मला लवकरात लवकर जायचं होतं आणि मेटर काय लिहायचं होतं ते मला माहीत नव्हतं आणि म्हणून मी सह्या घेऊन लवकरात लवकर ऑफिसमध्ये जाऊन मला ठराव द्यायचा होता आणि सगळ्यांना सांगितलं मी पूर्ण. आता ते खोटं बोलत आहेत की आम्हाला फक्त काय रजिस्ट्रेशन करायचं आहे म्हणून सांगत होते, म्हणून त्यांना सगळ्यांना सांगितलं आहे मी, पण त्याच्या मनामध्ये माहीत नाही कोणतं हे आहे, ते असे का खोटं बोलतायत ते मला माहीत नाही. परंतु हे गोष्ट सत्य आहे की मी सकाळी सकाळी सगळ्यांकडे जाऊन सह्या घेतली, घरी घरी जाऊन म्हणजे बसून आम्ही ठराव नाही घेतलेला होता, हे गोष्ट खरी आहे.
काय वाटते तुम्हाला, जेणेकरून जे जे तुमचे जागृती किसान क्लब गटाचे जे पदाधिकारी आहेत, जेणेकरून कमीत कमी काल 5-6 लोकांचा आम्ही स्टेटमेंट लावलेला होता आणि तुम्ही तिथे बघितले असाल का आमच्याकडून खोटारडेपणाने सह्या वगैरे घेतला असा तसं त्यांच्या मत आलेला होता. आणि दुसरीकडे जर बघितला तर जो ट्रॅक्टर होता तो सबसिडीवर विकत घेतलेला होता आणि विकत घेतल्यानंतर सदर समोरच्या व्यक्ती म्हणते की याच्यावर आमचा हक्क आहे, तुमचा हक्क नाही.
आता मला हे सांगा, सामान घेताना पैसे मी स्वतः एकट्याने भरलेले आहेत, फक्त गटाचं नाव आहे. सबसिडी मिळाली, योजना कोणती ते मला माहीत नाही.
आत्मा अंतर्गत घेतलेली आहे. योजना कोणती, सबसिडी किती होती ते मला काही माहिती नाही. फक्त मला माहिती झालं की या वेळामध्ये तुला सामान भेटणार आहे, तुझ्याकडे गट आहे, घेऊन टाक आणि गटाच्या सगळ्या सभासद मिळून घेत असेल तर तसं करा. यांना सगळ्यांना विचारलो, यांनी म्हटलं नाही, म्हटलं आमच्याकडे पैसे नाही आहेत, तुझ्याकडे पैसे आहेत, तू घेऊन टाक. त्यावेळेस यांनी होकार भरला. त्याच्यानंतर यांना माहीत नाही कुठून कशी काय माहिती काढली आणि याच्या मनामध्ये लालच तयार झाला पैशाच्या आणि पैशाच्या लालचपायी असं अगोदर यांनी 1 लाखची मागणी केली, ते तंटामुक्तीमध्ये लिहून आहे. त्याच्यानंतर दुसरी अजून यांनी मिटिंग लावली, कारण की गटामध्ये पैसे आले आणि त्यावेळेस KYCचा प्रॉब्लेम आला. जे चेक म्हणतात ना, कोरे चेक, कोरे चेक बरोबर आहे. ऑफिसामध्ये कोरे चेक लागतात, ते कोणा कोणा कोणाला कसे कसे पैसे वाटप करतात ते करत देतात ऑफिसवाले, म्हणून ते चेक कोरे लावून देऊन झालेले होते. आणि गटामध्ये आपला जेव्हा KYCचे चेक लागले तेव्हा KYCचे प्रॉब्लेम आला होता ना, त्यावेळी यांना दिसले गटामध्ये की 15 लाख रुपये आले आहेत. यांचे डोळे असे फाटलेचे फाटले राहिले आणि त्यांनी अजून मग मला अजून पैशाची मागणी केली. 1.5 लाख नगदी हनुमान मंदिरमध्ये स्टॅम्प पेपरवर लिहून दिलो आहे मी आणि तो स्टॅम्प पेपर यांनी गायब केलेला आहे. त्याची उल्लेख त्याचा लेखा माझ्याकडे नाही आहे, कारण का पाऊस येत होता आणि लवकर जायचा होता, त्यामुळे तो मी रजिस्टरवर नाही लिहिलो आणि तो स्टॅम्प पेपरची झेरॉक्स यांनी मला देऊ म्हणाले आणि आपल्या जवळ घेतले आणि तो स्टॅम्प पेपर यांनी गायब केलेला आहे. त्याच्यानंतर
मी काय म्हणत आहे, जेणेकरून तुमचे दोनदा बैठक झाली, बैठक झाल्यानंतर तंटामुक्तीमध्ये तुमचा निराकरण झाला, तर जेणेकरून जे पदाधिकारी आहेत जागृती किसान गटाचे, त्यांनी मग जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी, आत्मा जशा वेगवेगळ्या ठिकाणी आणि गोरेगाव पोलीस स्टेशन येथे पण हा जो आहे याबाबतची तक्रार त्यांनी केलेली आहे.
बरोबर. तारीख आहे इथे जी शेवटची तंटामुक्ती झालेली होती 29/6/2021ला शेवटची तंटामुक्ती झालेली होती आणि त्यामध्ये 3 लाख रुपये देऊन तंटामुक्ती यांनीच बोलवली होती. 3 लाख रुपये देऊन हा जो तंटा आहे याच्या निराकरण करून सर्वत्र सामान हा लिखितमध्ये आहे की सर्वत्र सामान हा या सामानावर गटाचा कोणत्याही प्रकारचा अधिकार राहणार नाही, सर्वत्र अधिकार हा फक्त गोविंद रहांगडालेचा राहील. त्याच्यानंतर हे हा केव्हाचा आहे? 29/6/2021च्या. त्याच्यानंतर मी 3-3.5 वर्ष झाले, मग यांना मी विचारलो एकदा, तोही लिखितमध्ये नाही माझ्याकडे, अशी यांना मीटिंग बोलवलं होतो की बा वेळ समाप्त झाली आहे, माझ्या माझ्या नावावर ट्रॅक्टर करून द्या. याच्यानंतर त्यांनी अजून तोच रट्टा सुरू केला. म्हणजे केव्हाही मीटिंग जेव्हा बसले तरी तो त्यांचा रट्टा ते सुरुवातीपासूनच राहते की आम्हाला एवढे सबसिडीचे पैसे पाहिजे, आमच्यामध्ये गटामध्ये सामान पूर्ण आम्हाला जमा पाहिजे. म्हणजे मी हे जेवढे पैसे भरलेले आहेत ते माझे पैसे आरामाचे आहेत का? माझे मेहनतीचे पैसे आहेत. मी यांना कसं कसं पैसे देऊ आणि सामान देऊ का? यांना तंटामुक्तीमध्ये बोललो होतो मी, माझे जेवढे पैसे लागले ते पैसे मला वापस करून द्या, सामान तुम्ही गटामध्ये घेऊन घ्या. यांनी त्यावेळेस नकार दिला.
जेणेकरून जे तुम्ही बघितले असाल, तुमच्या पंचासमक्ष जेव्हा निराकरण झालेला होता त्यावेळी गटाचे काही पदाधिकाऱ्यांचे नावं सांगा आणि जे पंचासमक्ष जे लोक होते त्यांचे नावं सांगा.
गटाचे सर्वच सभासद होते, जे 13पैकी 13 इथं नाव लिहिले आहे. अध्यक्ष गुलाब उईके, उपाध्यक्ष प्रभुदास सोनवाने, सदस्य चुनलाल खंडाते, भरतलाल ठाकूर, सुनील पटले, खुमेश पटले, कोरलाल येडे, पांडुरंग उईके, गोपीचंद वरखडे हे सर्व गटाचे पूर्ण सभासद होते. तंटामुक्ती मुनेश्वारी, सरपंच मॅडम भुवनेश्वरीताई ठाकरे, त्याच्यानंतर पोलीस पाटील नवरगाव सुनीताताई कुसराम, पोलीस पाटील सोनेगाव प्रकाश पारधी आणि इतरत्र तंटामुक्तीचे जे सभासद आहेत ते सर्व उपस्थित होते त्यावेळेस.
जर त्यावेळेस संपूर्ण समक्ष जे आहे पंचसमक्ष निराकरण झालेलं असून या लोकांनी जे काल आमच्या बातमीमध्ये आरोप लावलेला आहे त्यावर तुम्हाला काय वाटते?
हे मला कळत नाही की हे सर्व निराकरण होऊन सगळ्यांना पैसे मिळून आणि हा तंटा तिथल्या तिथला समाप्त करून त्याच्यानंतरही हे असे का वागतायत, हा मागचा उद्देश मला अजून कळालेला नाही आहे. माझ्यामध्ये तरी मला असं वाटतं यांना कुठंतरी जलनखोरी आहे किंवा यांनी मला धमक्या पण दिलेल्या आहेत की तुला आम्ही ह्या गावातून कसा राहत असतो आम्ही पाहतो, तुम्हाला ह्या गावातून आम्ही पळवून लावू. आणि दुसरी गोष्ट सांगू इच्छितो की अध्यक्ष गुलाब उईके यांनी मला सेपरेट म्हणजे हा निराकरण झाल्याच्या नंतर मी जेव्हा ट्रॅक्टर विकलो त्याच्यानंतर माझ्यासोबत बोलणी केली आणि त्याने मला 2 लाखची मागणी केली. आम्ही अध्यक्ष उपाध्यक्ष वाटप करू आणि जे एक दोन सभासद त्यांना देऊ, तर हा तुझा तंटा आम्ही तिथल्या तिथं समाप्त करू. मी नाही दिला तर त्यांनी मला बोललं आहे की बघ आता मी तुझी कशी गांड लाल करतो.
तर मित्रांनो, आपण बघितलात, हे होते आमच्यासोबत रहांगडालेजी. आणि काल जे आम्ही जे आहे एक बातमी प्रकाशित केलेली होती, जागृती किसान क्लब गटाच्या पदाधिकाऱ्यांना लावला चुना म्हणून, जो की सबसिडीवर ट्रॅक्टर विकत घेतलेला होता आणि तो ट्रॅक्टर जो आहे 19-20मध्ये विकत घेतलेला होता आणि त्यानंतर प्रकरण थेट तंटामुक्तीत गेला. तंटामुक्तीत दोनदा निराकरण झाला, त्यामध्येही काही तडजोड न निघता त्यामध्ये तडजोड मार्ग निघाला आणि त्यांनी 3 लाख रुपये भरूनही दिले असं त्यांनी सांगितलं आहे. दुसरीकडे बघितला तर एकीकडे तंटामुक्तीमध्ये तंटा दूर होतो आणि दुसरीकडे समस्त अधिकाऱ्यांना तक्रार दाखल केली जाते. आता यामागचं जे जागृती किसान क्लब गटाचे जे पदाधिकारी आहे त्यांचं काय मत आहे काय माहीत नाही नाही, पण जेणेकरून असे जे आरोप त्यांनी लावलेला आहे आणि यांच्याकडे जो लिखा आहे, एकीकडे लिखा बघावं की त्यांचं म्हणणं बघावं, आता यावर काय मत आणि काय राहणार योग्य. तर मित्रांनो, नक्कीच आम्ही जे आहे पुढील बातमीमध्ये आम्ही तुम्हाला दाखवू की समोरचे जे गावातले जे पंच कमिटीचे पदाधिकारी आहेत, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील, सरपंच ज्यांच्या समक्ष हा फैसला झालेला होता त्यांना भेटू व समोरची भूमिका काय राहणार तेही तुम्हाला बातमीमध्ये दाखवू. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा. गोंदियावरून देवेंद्र दमाहे.